जय श्री राम जय शवाल तो भैलो ये विडियो आखरी तो ही देखो यो जो मुद्रो छे असो प्रकरण घड मेरो छे वीडियो माध्यम ही दे। तो देखो आज वो समाज आयचा सवाल आपले समाज नाही चाय सवाल लाबतरिया कि व करता हा तीन वर्ष छोरी पर आता भयंकर असो बलात्कार वे मेरो छे तो भैलो कई को द मेना वो मादर चौधर वो हराभूरे फसीवे चलचो वो ना सजा मळी चाय जरूर सजा मळी चाय

अरे ओ दुनिया ही कोणी देखी रे फक्त तीन वर्ष मन मन कोतम या दुनिया बेटी पैदा होणं पाप चे तम का मेले तो बेटी बचाव बेटी पडाव करंत आणि कोणी अन्याय करे तो तम अरे ही अन्याय अत्याचार आज जर व भिकार छोटे आपण छोड दिने हे छोटे बरे अन्याय अत्याचार विरोध समोर मळचा आपण व न्याय मळीचा आज ही भिकार छोटे ना आपण सजा दिने तो समोर बेटी को अपनी पर अत्याचार वाचको अत्याचार वाचको मालम सगायच जय श्रीराम जय शवाला